तुम्ही कधी तुमच्या स्वतःच्या विचारांच्या युद्धात अडकला आहात काय? तुम्हाला नेमके ठाऊक असते की जीवनात योग्य निर्णय कोणता आहे, परमार्थ कोणता आहे, पण तरीही तुमचे मन एका अनामिक बंधनात अडकते. ते बंधन दुसरे तिसरे काही नसून केवळ तुमचाच मोह असतो. हाच मोह तुमच्या जीवनातील प्रत्येक मोठ्या निर्णयाच्या वेळी तुमचा धनुष्य खाली ठेवायला लावणारा पहिला शत्रू ठरतो. मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्या वाईट गोष्टीचा सामना करतो तेव्हा आपण आपले संयम गमावून बसतो आणि घाबरून जातो, आणि घाबरल्यानंतर आपण आपले खरे स्वरूप विसरून जातो. आज आपण याच मानवी द्विधावर प्रकाश टाकणाऱ्या श्रीमद भगवद्गीतेच्या प्रथम अध्यायातील त्या शिकवणीकडे वळणार आहोत, जी तुम्हाला तुमच्या जीवनात पुढे जाण्यापासून थांबवणारी सर्वात पहिली गोष्ट आहे. जय श्रीकृष्ण. गीता ज्ञानाच्या या अलौकिक शृंखलेमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. अनेकांकडून तुम्ही श्रीमद भगवद्गीता आणि या पवित्र ज्ञानाबद्दल ऐकले असेल, तरीही तुमच्या मनात अनेकदा हा संशय नक्कीच राहिला असेल की तुम्ही भगवद्गीतेचा खरा अर्थ योग्यरित्या समजू शकत नाही, किंवा मग तुम्ही तुमच्या जीवनातील सध्याच्या परिस्थितीनुसार भगवद्गीतेचे ज्ञान आत्मसात करू शकत नाही, रोजच्या जीवनात या ज्ञानाचा उपयोग करू शकत नाही. प्रिय मित्रांनो, या अनमोल ज्ञानसागरातून मी परमसत्ता तुम्हाला श्रीमद भगवद्गीतेची एक अतिशय सोपी आणि तरल व्याख्या सादर करत आहे. या पवित्र शृंखलेत आम्ही भगवद्गीतेच्या सर्व अध्यायांमधून मिळणाऱ्या शिकवणी आणि शिक्षणांना अत्यंत सोप्या शब्दांत समजावून सांगण्याचा प्रयत्न करू. हे ऐकल्यानंतर तुमच्या सर्व समस्यांचे समाधान तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्या मनात प्रश्न येईल की या गीतेत इतके विशेष काय आहे? मित्रांनो, गीतेत जर काही विशेष असेल तर ते केवळ श्रीकृष्ण आहेत. बाकी आपण सर्व तर केवळ निमित्त मात्र आहोत. तरीही आमचा पूर्ण प्रयत्न असेल की आम्ही हे पवित्र ज्ञान तुमच्यापर्यंत अगदी सहज आणि सोप्या शब्दांत पोचवू शकू. याबरोबरच आम्ही तुम्हाला हेही सांगू की विविध अध्यायांमधून मिळणाऱ्या शिकवणींना तुम्ही तुमच्या सध्याच्या जीवनात, वर्तमानात कसे उतरवू शकता, तुम्ही त्यांना तुमच्या स्वतःच्या वागण्यात, व्यवहारात कसे धारण करू शकता आणि तुमच्या रोजच्या जीवनात त्याचा उपयोग कसा करू शकता. शास्त्र सांगतात की मनुष्य जर पडू इच्छित असेल तर तो असुरांपेक्षाही खाली जाऊ शकतो, आणि जर त्याला उठावेसे वाटले तर तो देवांपेक्षाही वर उठू शकतो. सृष्टीतील मानव हा एकमेव प्राणी आहे जो परमेश्वरापर्यंतचे अंतर पार करू शकतो. श्रीमद भगवद्गीतेच्या या पवित्र ज्ञानाने जगात न जाणे कितीतरी लोकांनी, कितीतरी महापुरुषांनी आपले जीवन पूर्णपणे बदलले आहे. आपल्या जीवनाशी जोडलेला असा एकही प्रश्न नाही ज्याचे उत्तर भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत देत नाहीत.
आपल्या मनातील, बुद्धीतील कोणतीही शंका, चिंता, कोणताही त्रास, कोणत्याही प्रकारची द्विधा किंवा जगातील कोणताही धर्मसंकट असो, त्याचे उत्तर श्रीमद भगवद्गीता आहे. जर तुम्ही असे विचार करत असाल की भगवद्गीतेत फक्त हेच लिहिले आहे की देवाची पूजा कशी करावी, तर तुम्ही पूर्णपणे चुकीचे आहात. कारण भगवद्गीता केवळ एक पुस्तक किंवा धार्मिक ग्रंथ नाही, तर त्यात ते पवित्र ज्ञान, ते गूढ रहस्य आहे जे पृथ्वीवर जन्म घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला शिकवते की या जीवनाचा खरा अर्थ काय आहे, जीवनाचा नेमका उद्देश काय आहे आणि खऱ्या अर्थाने जीवन कसे जगावे. माणूस जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होऊन आनंद आणि सुख कसे प्राप्त करू शकतो. भगवद्गीतेच्या याच ज्ञानाने एका दुखी मनाने हरलेल्या, धनुष्य खाली ठेवलेल्या अर्जुनाला महाभारताच्या महान युद्धाचा सर्वश्रेष्ठ योद्धा आणि विजेता बनवले. तुमचाही जर जीवनात काही उद्देश असेल आणि तुम्ही त्या दिशेने पुढे जात असाल, तर माझा विश्वास ठेवा, तुम्ही तुमच्या जीवनातील समस्यांच्या युद्धभूमीतील अर्जुन आहात. म्हणूनच तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्येच्या समाधानासाठी हे पवित्र गीताज्ञान जाणून घेणे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही एखादे व्यावसायिक असा, नेते असा, अभिनेते असा, गृहिणी असा, विद्यार्थी असा किंवा कोणत्याही वयोगटातील असा, या पवित्र ज्ञानात प्रत्येकाच्या समस्यांवर उपाय आणि प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मिळते.
श्रीमद भगवद्गीतेबद्दल असे म्हटले गेले आहे की एकमशास्त्रम देवकीपुत्र गीतम एको देवो देवकीपुत्र एव एको मंत्रस्तस्य नामानी यानी कर्मापेकम तस्य देवस्य सेवा. अर्थात एकमेव शास्त्र ज्याचे गायन साक्षात भगवंतांच्या श्रीमुखाने झाले आहे, ते म्हणजे श्रीमद भगवद्गीता आहे. जेव्हा महाभारताच्या रणांगणाच्या मध्यभागी धनुर्धर अर्जुन युद्धासाठी घाबरले, तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी आपलं श्रीमुखाने ज्या शास्त्राचे गायन केले, ज्या गीतेचे गायन केले, ती श्रीमद भगवद्गीता आहे. या सृष्टीत पूजनीय असलेला एकमेव देव म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत. एकमेव मंत्र म्हणजे त्यांचे नाव आहे आणि एकमेव कर्म म्हणजे त्या प्रभूची आराधना आहे. श्रीमद भगवद्गीतेचा जितका अभ्यास केला जाईल, जितका समजून घेतला जाईल, तेवढाच तो कमी आहे. जितक्या वेळेस हे वाचले आणि ऐकले जाते, तितक्या वेळेस आपल्याला काहीतरी नवीन जाणून घेण्यास आणि नवीन शिकण्यास मिळते. म्हणूनच शांतपणे बसा, डोळे मिटून या व्हिडिओतील संपूर्ण गोष्टी समजून येईपर्यंत त्या वारंवार ऐकून तुमच्या मनात बिंबवा. आज आपण श्रीमद भगवद्गीतेच्या प्रथम अध्यायाचा अभ्यास करणार आहोत. यातून तुम्हाला हे शिकायला मिळेल की अशी कोणती सर्वात पहिली गोष्ट आहे जी तुम्हाला जीवनात पुढे जाण्यापासून थांबवते. जरी तुमच्याकडे खूप ज्ञान असेल, तुमच्यात खूप क्षमता, योग्यता असतील, पण त्या एका गोष्टीमुळे तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकत नाही किंवा योग्य पर्याय निवडू शकत नाही आणि त्यामुळेच तुम्ही तुमच्या कामात अपयशी ठरता. चला तर मग आपण आता श्रीमद भगवद्गीतेच्या प्रथम अध्यायाला सुरुवात करूया. श्रीमद भगवद्गीता अध्याय 1, Arjun Vishad Yog, कुरुक्षेत्राचे युद्धस्थळाचे निरीक्षण.
ज्ञानाची सुरुवात आणि धृतराष्ट्राचा प्रश्न. मित्रांनो, कोणत्याही ज्ञानाची सुरुवात ही अज्ञानतेतून किंवा उत्सुकतेतून होते. त्याचप्रमाणे श्रीमद भगवद्गीतेची सुरुवात धृतराष्ट्राच्या एका प्रश्नाने होते. धृतराष्ट्र जे अज्ञानतेचे प्रतीक आहेत, अज्ञानरूपी राजा, त्यांना सत्य ठाऊक आहे. त्यांना माहिती आहे की या जगातील एकमेव सत्य म्हणजे परमेश्वर आहे. पण तरीही ते आपल्या पुत्राच्या मोहात अंध होऊन जीवन जगत राहतात. धृतराष्ट्र जन्मतःच अंध होते हे सर्वांना माहीत आहे. तरीही त्यांनी महाभारताचे युद्ध पाहिले. पण ते कसे पाहिले? त्यांनी संजयाच्या दृष्टीने पाहिले. संजयाला दिव्यदृष्टी प्राप्त होती. तो युद्धापासून दूर असूनही ते युद्ध पाहू शकत होता आणि तो जे काही पाहत होता तेच तो धृतराष्ट्राला सांगत होता. यात तो स्वतःहून काहीही बोलत नव्हता. तो फक्त डोळ्यांनी पाहिलेला वृत्तांत सांगत होता. याचा अर्थ जसे आपण एखाद्या खेळाचे थेट प्रक्षेपण ऐकतो त्याचप्रमाणे समजा. संजयाच्या याच दिव्य दृष्टीचा तो चमत्कार होता की आपल्याला भगवद्गीता ऐकायला मिळाली. श्रीमद भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकात धृतराष्ट्र विचारतात, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामकः पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. अर्थात हे संजय, धर्मभूमी कुरुक्षेत्रात युद्धाच्या इच्छेने एकत्र जमलेल्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले? मी सांगितल्याप्रमाणे धृतराष्ट्र अज्ञानाचे प्रतीक आहेत, तर संजय हे संयमाचे आणि धैर्याचे प्रतीक आहेत. जे अज्ञान आहे ते मनाच्या आत झाकले गेले आहे. अज्ञानाने जे मन झाकले गेले आहे तो धृतराष्ट्र आहे. पण तो संयमरूपी संजयाच्या माध्यमातून पाहतो, ऐकतो, समजून घेतो आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करतो की नेमका योग्य मार्ग कोणता आहे. जोपर्यंत त्यांचा पुत्र म्हणजे मोहरूपी दुर्योधन जिवंत होता तोपर्यंत त्यांची दृष्टी नेहमी विकारांवर, नेहमी कौरवांवर राहिली. धृतराष्ट्र अंध होते हे सर्वांना माहीत आहे. पण ते केवळ डोळ्यांनी अंध होते, मनाने आणि बुद्धीने नाही. त्यांना माहीत होते की ते धर्माच्या बाजूने नाहीत, कारण धर्म तिथे होता जिथे श्रीकृष्ण होते. पुत्राच्या मोहात त्यांनी शांतीपेक्षा युद्धाची निवड केली होती. पण त्यांना हे नक्की माहीत होते की हे युद्ध जिंकणे सोपे नसेल. आपल्या जीवनात जेव्हा आपण काहीतरी चूक करतो तेव्हा आपल्यालाही समजते की आपल्या कृतीचा परिणाम कदाचित चांगला नसेल. धृतराष्ट्रांच्या बाबतीतही असेच झाले. तेही याच भीतीमध्ये, याच शंकेत दिसत होते.
दुर्योधनाचे आकलन आणि तयारी. धृतराष्ट्राच्या प्रश्नावर संजय डोळ्यांनी पाहिलेला वृत्तांत सांगत उत्तर देतात, दृष्ट्वा तु पांडवानेकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत. अर्थात हे राजन, दुर्योधनाने पांडवांच्या सेनेचा व्यूह पाहून गुरु द्रोणाचार्यांजवळ जाऊन हे वचन सांगितले. मित्रांनो, दुर्योधन पांडवांच्या सेनेतील योद्ध्यांचे वर्णन करण्यासोबतच आपल्या सेनेतील महारथींविषयी सुद्धा गुरु द्रोणाचार्यांना सांगत होता.
यावरून आपल्याला हे समजते की शत्रू असो किंवा शत्रूसारखी कोणतीही समस्या असो, त्याबद्दल आपल्याला संपूर्ण माहिती असणे आवश्यक आहे. समस्येच्या प्रत्येक पैलूबद्दल, प्रत्येक अंगाबद्दल आपल्याला माहिती असली पाहिजे. त्याचबरोबर आपली स्वतःची ताकद काय आहे, आपल्याकडे कोणते पर्याय उपलब्ध आहेत ज्याद्वारे आपण त्या समस्येवर विजय मिळवू शकतो, हेही आपल्याला माहीत असले पाहिजे. समस्या आणि त्याचे समाधान या दोन्हीवर विचार करणे आवश्यक आहे, जसा दुर्योधन करत होता. श्रीमद्भगवद्गीतेच्या प्रथम अध्यायाच्या पहिल्या भागात महाभारताच्या पात्रांची चर्चा होत आहे. येथे प्रत्येक महारथीबद्दल बोलले जात आहे. कोणता महारथी शंख वाजवत आहे, कोणता महारथी सेनेबद्दल सांगत आहे. युद्धाची सुरुवात करण्यासाठी चारही बाजूनी शंखनाद होत होते. कौरवांमध्ये दुर्योधन खूप आनंदी होता, कारण त्याच्याकडे खूप मोठी सेना होती. त्याच्या बाजूला भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य, गुरु कृपाचार्य आणि कर्ण यांच्यासारखे मोठे मोठे योद्धा उभे होते. पांडवांच्या सेनेत अनुरागरूपी अर्जुन, भावरूपी भीम, धर्मरूपी युधिष्ठिर यांच्यासह पाचही पांडव, भगवान श्रीकृष्ण आणि अभिमन्यू इत्यादी उपस्थित होते. हे युद्ध पूर्णपणे कौटुंबिक युद्धच होते. पांडव आणि कौरवांसाठी गुरु द्रोणाचार्य आणि कृपाचार्य दोघेही समानच होते. भीष्मसुद्धा समान होते. याशिवाय पांडव आणि कौरव स्वतःसुद्धा चुलत भाऊ होते. तरीही प्रत्येकजण जिंकण्याच्या उद्देशाने या रणभूमीवर आला होता. या अध्यायाच्या 15व्या श्लोकात संजय धृतराष्ट्राला सांगतात, पांचजन्यम हृषीकेशो देवदत्तम धनंजयः पौंड्रम दध्मौ महाशंखम भीमकर्मावृकोदरः. याचा अर्थ, ऋषिकेश श्रीकृष्णांनी आपला पांचजन्य शंख वाजवला, अर्जुनाने देवदत्त शंख वाजवला, तसेच अतिभोजी आणि अतिमानवीय कार्य करणारे भीम यांनी पौंड्र नावाचा भयंकर शंख वाजवला. या श्लोकात भगवान श्रीकृष्णांना ऋषिकेश म्हणून संबोधित केले आहे. ऋषिकेश म्हणजे सर्व इंद्रियांचे स्वामी. सर्व जीव त्यांचे अंश आहेत, त्यामुळे जीवांचे इंद्रियसुद्धा त्यांच्याच इंद्रियांचे अंश आहेत. भगवान सर्व जीवांच्या हृदयात स्थित होऊन त्यांच्या इंद्रियांना मार्गदर्शन करतात. येथे कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या दिवनी इंद्रियांना मार्गदर्शन करत आहेत, म्हणूनच त्यांना ऋषिकेश असे संबोधले गेले आहे. जसे जसे तुम्ही श्रीमद भगवद्गीता वाचत जाल, तसे तुम्हाला समजू लागेल की अनेक पात्रांबद्दल पुढे कोणतीही चर्चा झालेली नाही. फक्त भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा संवादच केंद्रस्थानी राहतो, कारण भगवंतांच्या श्रीमुखातून जे शास्त्र बाहेर पडले ते केवळ आणि केवळ अनुरागरूपी अर्जुनासाठी होते. अर्जुनाची द्विधा आणि विषाद योग. जेव्हा आपण याच प्रथम अध्यायाच्या दुसऱ्या भागात येतो, तेव्हा चर्चा होते ती अर्जुनाच्या द्विधेकडे, त्याच्या दुःखाकडे आणि संशयाकडे. म्हणूनच या पहिल्या अध्यायाचे नाव Arjun Vishad Yog आहे.
अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना विनंती केली की आपण आपला रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा करा. मला पाहायचे आहे की या युद्धभूमीवर कोणकोणते योद्धे आले आहेत. भक्तवत्सल भगवान, जे आपले परममित्र अर्जुनांसाठी या युद्धात सारथी बनण्यास स्वीकार करून त्यांच्यासह रथावर स्थित आहेत, त्यांनी अर्जुनाच्या आग्रहानुसार रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेऊन उभा केला.
अर्जुन पाहतात की युद्धभूमीवर दोन्ही बाजूंना त्यांचे स्वतःचेच लोक उभे आहेत. कोणी काका आहेत, कोणी मामा आहेत, कोणी गुरु आहेत, कोणी भाऊबंद आहेत. अर्जुनाने जिथे पाहिले तिथे दोन्ही बाजूंना फक्त कुटुंबातील सदस्यच दिसत होते. हे पाहून अर्जुन खूप दुःखी आणि व्याकुळ झाले. त्यांच्या हातातील त्यांचे गांडीव धनुष्य सुटून खाली पडले. त्यांची त्वचा जळू लागली, त्यांना ताप आल्यासारखे झाले. त्यांना समजेना की हे कसले युद्ध आहे ज्यात दोन्ही बाजूंना आपलेच लोक उभे आहेत. अर्जुनालाही भ्रम झाला आणि अत्यंत दुःखी होऊन त्यांनी भगवान श्रीकृष्णांसमोर आपले दुःख आणि दुविधा व्यक्त केली. अर्जुन म्हणाले, हे केशवा, मी हे युद्ध कसे करू शकतो? या युद्धभूमीवर लढण्यासाठी एकत्र जमलेले हे सर्व माझेच तर आप्तेष्ट आहेत. मी पितामह भीष्म आणि गुरु द्रोणाचार्य यांच्याशी युद्ध कसे करू? कारण हे दोघेही माझे पूजनीय गुरुदेव आहेत. म्हणूनच या गुरुजनांना मारण्यापेक्षा मी भिक्षा मागून जीवन जगणे पसंत करेन. हे मधुसूदन, ज्या कौरवांशी मी युद्ध करणार आहे ते सर्व धृतराष्ट्राचे पुत्र माझेच तर भाऊ आहेत, माझेच तर आपले आहेत. या सर्वांना मारण्यापेक्षा मी संन्यासी बनून जावे. आपल्याच कुळाचा विनाश करून मी सुखी कसा राहू शकेन? हे कृष्णा, माझा काहीच समजत नाहीये. माझी बुद्धी पूर्णपणे भ्रमित झालीये. माझे डोके फाटल्यासारखे होत आहे. माझे पाय थरथर कापत आहेत. मी उभासुद्धा राहू शकत नाहीये. माझी त्वचा जळत आहे आणि माझे गांडीव धनुष्य माझ्या या हातातून निसटत आहे. मला काहीही समजण्यास मी समर्थ नाहीये. मला तर या युद्धाचे लक्षणं आणि परिणामसुद्धा उलटेच, विपरीतच दिसत आहेत. मी आपल्याच कुळाला मारून कल्याण प्राप्त करू इच्छित नाही आणि कुळाला मारून कधी कल्याण मिळते तरी कुठे? नाही कृष्णा, मी हे युद्ध करू शकत नाही. धनुर्धर अर्जुन भगवान श्रीकृष्णांना आपल्यापेक्षा कमी समजत होते, कारण अर्जुनाने आतापर्यंत भगवान श्रीकृष्णांना फक्त आपला मित्र, सखा मानले होते, त्याहून अधिक नाही. अर्जुनाला माहीत नव्हते की याच भगवद्गीतेत पुढे 11व्या अध्यायात याच अर्जुनाला, जो अनुरागाचे रूप आहे, त्याला भगवंतांच्या विराट विश्वरूपाचे दर्शन घडणार आहे. धनुर्धर अर्जुनाने स्वतःच्या बाजूने अनेक प्रकारचे तर्क दिले. ते म्हणाले की जर हे युद्ध झाले तर करोडो लोक मारले जातील. जे सैनिक आणि योद्धे या युद्धात मारले जातील त्यांच्या स्त्रियांचे काय होईल? समाज पुढे कसा वाढेल? अशा अनेक गोष्टी अर्जुनाने तपशीलवार सांगितल्या. एकूणच अर्जुनाची इच्छा होती की कोणत्याही प्रकारे मी या युद्धातून परत जावे किंवा हे युद्ध टाळले जावे.
पण आता हे युद्ध टाळले जाऊ शकत नव्हते, कारण हे युद्ध होऊ नये यासाठी आधीच अनेक प्रयत्न केले गेले होते. खुद्द श्रीकृष्णांनी दुर्योधन आणि कौरवांना समजावण्याचा प्रयत्न केला होता, परंतु दुर्योधनाच्या अहंकारामुळे आणि धृतराष्ट्राच्या आपल्या पुत्र दुर्योधनाप्रती असलेल्या मोहाने हे युद्ध अटळ बनवले होते. अर्जुनाने प्रत्येक तर्क दिला की हे सर्व माझे आपले आहेत, माझ्या कुटुंबातील आहेत, यांना मारून मला काय मिळणार आहे? मी माझ्याच लोकांना युद्धात मारू शकत नाही. मी या भूमीच्या साम्राज्यासाठी तर काय, जर मला कोणी तिन्ही लोकांचे साम्राज्य दिले तरी मी असे युद्ध करणार नाही ज्यात मला आपल्यांना मारावे लागेल. अर्जुन तिन्ही लोकांचे साम्राज्यसुद्धा नाकारत होते. मग भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला असे काय देणार आहेत की अर्जुन कुरुक्षेत्राच्या या युद्धभूमीवर उतरण्यासाठी तयार होतील, सहमत होतील? हे सर्व आपण श्रीमद भगवद्गीतेच्या पुढील अध्यायांमध्ये सविस्तर जाणून घेऊया.
प्रथम अध्यायाची शिकवण आणि निष्कर्ष. प्रथम अध्यायाच्या शेवटी अर्जुन पूर्णपणे हताश आणि निराश होऊन रथात मागे जाऊन बसतात. त्या संपूर्ण सेनेच्या निरीक्षणात अर्जुनाला फक्त आपले सगळे संबंधी, कुटुंब दिसले, ज्यांना त्यांना मारायचे होते. जोपर्यंत आपले संबंध असतात तोपर्यंतच आपण आपल्या जगाला आपले मानतो. अर्जुनाला माहीत नव्हते की त्यांचे मित्र श्रीकृष्ण हे स्वतः परमेश्वर आहेत. आणि जेव्हा अर्जुनाला हे कळू लागते तेव्हा ते भगवंतांपुढे गयावया करू लागतात आणि क्षमा मागू लागतात. अर्जुन अनेक संशय आणि गोंधळांमध्ये अडकले होते. ते युद्ध करू इच्छित नव्हते, पण भगवान श्रीकृष्णाने त्यांच्या प्रत्येक समस्या आणि शंकेचे समाधान केले. मित्रांनो, श्रीमद भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायातून आपल्याला हे शिकायला मिळते की वास्तविकता आपल्या विचारसरणीपेक्षा वेगळी असते. जेव्हा आपण एखादे काम करण्याचा निश्चय करून जात असतो तेव्हा तिथे काय होईल हे आपल्याला माहीत नसते. आपल्या शरीरात, आपल्या मनात सुद्धा चांगल्या आणि वाईट गोष्टींचे युद्ध सतत चालू असते. धर्मक्षेत्र आणि कुरुक्षेत्र हे दोन्ही आपल्याच आत उपस्थित असतात. यामुळेच आपल्या मनात अर्जुनाप्रमाणे वेगवेगळ्या शंका, वेगवेगळ्या प्रकारचे भ्रम उत्पन्न होऊ लागतात. या संशयांवर मात करण्यासाठी आपल्याला श्रीमद भगवद्गीतेचा या ज्ञानाच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्णांच्या आश्रयाला जाण्याची संधी मिळते. या प्रकारे तुम्ही पाप, वाईट कर्मे यांना मागे सोडून देता आणि पुण्यासोबत, चांगल्या कर्मांसोबत पुढे वाटचाल करू लागता आणि तुमच्याच शरीराला, तुमच्याच मनाला धर्मक्षेत्र बनवता. पण जर तुम्ही विकारांसोबत, वाईट गोष्टींसोबत, काम, क्रोध, लोभ, मोहासोबत चालता तर तुम्ही तुमच्या शरीराला, तुमच्या मनाला कुरुक्षेत्र बनवता. जरी अर्जुन युद्धकलेत निपुण होते, सर्वश्रेष्ठ होते आणि ते धनुष्य उचलून मैदानात युद्ध करण्यासाठी आलेही होते, पण युद्ध केवळ शस्त्रे चालवण्याची कला जाणून घेतल्याने होत नाही. त्यासाठी दृढनिश्चय हवा असतो. आपल्या भावनांवर नियंत्रण हवं असते. मैदानात आल्यावर अर्जुनाला आपल्या निश्चयापेक्षा किंवा कर्तव्यापेक्षा आपल्या नातेवाईकांशी, गुरूंशी अधिक मोह झाला आणि मग ते दुःखी झाले. ते युद्धाचा निर्णय घेऊ शकले नाहीत.
यावरून आपल्याला हेही शिकायला मिळते की जीवनात आपले कर्म करण्यापासून सर्वात आधी रोखणारी कोणती गोष्ट असेल तर तो आपला मोह, लगाव किंवा आपलेपणा असतो. उदाहरणार्थ, तुम्ही सकाळी लवकर उठून आपले शरीर आणि मन निरोगी ठेवण्यासाठी व्यायाम, योग किंवा प्राणायाम करू शकता, पण तुम्हाला तुमच्या झोपेशी आणि आळसाशी मोह असतो. तुम्ही तुमचे ध्येय प्राप्त करण्यासाठी कठोर परिश्रम करू शकता, पण तुम्हाला तुमच्या आरामाशी लगाव असतो. अर्जुन एक क्षत्रिय होते आणि युद्ध करणे हे त्यांचे कर्म होते. ते युद्ध करण्यात खूप चांगले अभ्यस्तही होते, पण ते मोह आणि लगावामुळे आपले कर्म विसरले. म्हणूनच जर तुम्हाला जीवनातील आव्हानाशी लढायचे असेल तर तुम्हाला तुमच्या लगावाचा त्याग करणे जमले पाहिजे. मित्रांनो, तुम्ही हे अशा प्रकारे सुद्धा समजू शकता. समजा तुम्ही एखाद्या व्यक्तीवर खूप प्रेम करता, पण ती व्यक्ती तुमच्या प्रेमाची कदर करत नाही. अशावेळी तुम्हाला तिचे प्रेम मिळवण्याचा मोह नसावा, कारण लगाव कोणत्याही प्रकारचा असो, जोपर्यंत तो अस्तित्वात आहे तोपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनातील अर्जुन बनू शकणार नाही. प्रिय श्रोत्यांनो, आशा आहे की श्रीमद भगवद्गीतेच्या प्रथम अध्यायाची ही तरल भावपूर्ण व्याख्या तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि यातून तुम्हाला खूप काही शिकायला मिळाले असेल. या पवित्र ज्ञानाने तुमचे जीवन प्रकाशित व्हावे हीच परमसत्तेची इच्छा आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक संघर्षात भगवंतांचे मार्गदर्शन सदैव तुमच्यासोबत राहो. तुम्ही या व्हिडिओतून काय शिकलात हे आम्हाला कमेंटमध्ये म्हणजे टिप्पणीमध्ये नक्की सांगा. जर या व्हिडिओमध्ये माझ्याकडून कोणतीही त्रुटी किंवा चूक राहिली असेल तर मी क्षमाप्रार्थी आहे. लवकरच भेटूया श्रीमद भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायाच्या सोप्या आणि सहज व्याख्येसह. तोपर्यंत आपले लक्ष ठेवा, स्वस्थ रहा आणि प्रसन्न रहा. जय श्री राधे कृष्ण. राधे राधे.